यांचे तीन टाळाच्या गजरात स्वागत करीत आहेत. ठाण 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 ठाण.
विहिरीत पडावंच लागणार आपल्याला आता.
पडायचंय आता, पडायचंय.
नाही पण कपड्यासकट उडी खाऊन जमणार नाही. अं,
इकडे या.
मोबाईल तुझ्याकडे का?
बघू शकता मित्रांनो वीर पाहिलं का आपला मोबाईल पण आतमध्ये थांबा थांबानी लय खोले पाणी, काळा काळा पाणी मस्त.
एकदम मस्त वाटायला लागलं भाऊ.
पवायचं कसं आता?
आता पोहायचं डायरेक्ट उडून उडी टाकायची, त्या विषय खाल्लास आणि वर यायचं ना असलं जेवायचं रेटाडून सांगतो तुला.
हा हा तुम्हाला कसं वाटतंय?
आज उन्हाळ्यात पहिल्यांदा आज आमचा ह्यो
चल मला पहिलं पोहायचं.
हा स्विमिंग, हा स्विमिंग
स्विमिंग होणार आहे इथं. त्याच्यानंतर जे काय मग होणार आहे तडका.
तडका, मग तडका न मग कोल्हापुरी स्पेशल तडका, मग लगेच राडा.
हा, कोल्हापुरी स्पेशल तडका. आणि हे आमची सगळी रांडीची इथं आता पाहुणार आहे विहिरीत.
पाहिलं का आता कपडे काढाकाढी चालू आहे. बॉडी ए बॉडी भाईची बॉडी
पाहू शकता आपली.
बघा, only steel
body बघू शकता.
हा थांबा एक मिनिट दाखवतो,
body, steel body.
Steel body, steel
पूर्ण पूर्ण दाखवतो तुम्हाला बॉडी.
आणि दिसतात बघा स्टील बॉडीचे पंप.
okay. ए बॉडी ए अरे भाई
हे पाहू शकता.
आहे आहे.
चालू चालू.
हा, झालंय.
तर मित्रांनो आता मी पण उघडा झालेलो आहे. उघडा हा, उघडाच झालोय. आता मी खाली उडी टाकणार आहे विहिरीत. तुम्ही लय मला म्हणतात ना रोहित शर्मा भाजलेला उकडलेला, आताच्या मायाला मरतोच आज, जे होईल ते होऊन दे. आज काय होय रे बाले, आज राळाच करतो.
मर भावा मर, मर भावा, भावा भावा मर तू मर, नाही भावा मर तू मर.
मर भाऊ मर. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. मग ही कदर कोणालाच राहिली नाही जगात. मी डायरेक्ट मरतो आज. आज
मित्रांनो तुम्ही सांगा रोहित शर्मा मरायला पाहिजे की नाही पाहिजे? भावा तू एरी तुडी टाक, भावा तू टाक एरी तुडी,
मी आ- मी आज येईल तुळी टाकतो तुमच्या भेन भेन. कटाळा आला मला जिंदगीचा कटाळा.
भावा तू एरी तुडी.
आलेले इथं प्रमुख पाहुणे अं, यांचे तीन टाळाच्या गजरात स्वागत करीत आहेत. ठाण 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 ठाण. मागं बघू शकता यांचा
मित्रांनो कोण आलंय बघा हे, याच्याकडे फोकस करा.
कोणाला फोकस करू, कॅमेरामॅन फोकस. हा चला. तर आता यांनी काय काय आणलंय? अं, तर बादली आणली, अं, हळद आणली.
हळद आणली,
बादली काय आणली? पाणी शेंदायला, पाणी प्यायला,
गलास आणले बिअर प्यायला,
चपाती चपाती घेऊन आले चपाती.
चपाती चपाती आणली, चपाती सगळं काय आणलं. अजून काय आणलं रे?
भाकरी असतील भेटत, पात्र आणलेत राव.
अजून काही नाही आणलं वाटतं मला, एवढंच आणलंय.
हे कशाला आणले?
हा पात्र आणलेत, पात्र गलास आणले दहा रुपयाला.
काय तर पात्र पण घेऊन आले ते एकदम मस्त पात्र घेऊन.
आता सगळं ओके मध्ये करावं केलंय, सगळं काय ओके झालंय.
मोडी हळूच का
पात्र आणले तर सगळं आणलंय. ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद तुमचे. तुमचे मी कसे आभार मानू मला ते कळत नाही.
जाऊन येते.
तर मित्रांनो आता चाललोय खालीच्या मायला. मला आता मी कधी हे ना घालू. आता चला बरं एकदा खाली जाऊयात.
मित्रांनो मी पण आलेलो आहे.
बोचा फाटन मित्रांनो. तर आता उतरत चाललोय. I I I गुतलो गुतलो मित्रांनो, निघणार नाही मी आता.
कसं उतरायला हो मित्रांनो. तर मित्रांनो आता पाहू शकता आपला रोहित शर्मा खाली पाहू शकला आहे.
आय, आता कुठे कॅमेरा? बाबो बघू शकता मित्रांनो काय विषय चालू आहे. लय राडा आहे, राडा.
मित्रांनो खूपच गार पाणी आहे.
बस आता थांब एक मिनिट, मला खाली जाऊन द्या.
मित्रांनो आता रोहित शर्मा पाहू शकता.
दोन चार दिवस दोन चार दिवस सोडतच नाही मी आता इथं राहून घेतो.
आता रोहित शर्मा येईल जाणार आहे, खाली वर येणार नाहीये.
आता येतच नाही मी. ओके. तर मित्रांनो आता मला वाटलं होतं मला पोहता येणार नाही, पण बऱ्याच दिवसानंतर हात गेल्यानंतर पहिलेच पोहतोय. आता सुपला शॉट हे बघ
सुपला शॉट.
अरे वा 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 वा.
उलटा शॉट, उलटा शॉट, चुकला नाही, उलटा शॉट.
सुपला शॉट.
मित्रांनो खूप दिवसात पावल्याची माझ्यात काहीतरी वेगळी. अं, एक वर्ष झाला आम्ही पावलो नव्हतो अजून. तर आता पाहू शकता खाली किती खोल आहे, एकदा पाहू शकता तुम्ही खाली खूपच. अं, तर प्रवीण पहिले उडी टाकणार आहे, टाक. मला खूप भीती वाटायला लागली.
मुटका शॉट, मुटका शॉट.
प्रवीण जाणार आहे असा.
मित्रांनो आत्ताच मी आलेलो हे एरिच्यावर. तर एरिच्यावर आलो, आता बरं वाटायला लागला उस लय दम लागतोय भाऊ आतमध्ये, काय सांगू तुम्हाला. पण मी त्या त्या एरीचे जे काठ आहेत का त्या काठाने वर आलतो, पडलो असतो का वाचलो. तर सगळे पोहायला झालंय मस्तपैकी, सगळे रेडी झाले आहेत, सगळ्याचे आपापले टावेल गुंडाळलेले आहेत. हे बघा काय करतोय नमुना. तर मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या एरीमध्ये आलेलो आहेत. बघू शकता ही एरी वेगळी, तर जुन्या काळात काळातली विहीर आहे मित्रांनो.
एकदम जुन्या काळातली विहीर.
ती एरी चेंज कश कशामुळे केली माहिती का, तिथं थोडं पाणी खराब झालं होतं आता नाही का, ढवळलं होतं थोडं पाणी. तर आता हिचं मस्त हिरे हिरे गार पाणी, मस्त मस्त गार गार पाणी. ही एरीचं पाणी कसं असतं माहीत असतं तुम्हाला.
यामध्ये वर. ओरिजिनल पाणी.
बघू शकता पाणी हिरे हिरे गार पाणी मस्त. काय ते बिसलरीचं पाणी पिता. आता मस्त जुन्या पद्धतीने आता चूल बिल बनवूयात, सरपण आणून ठेवलंय. असं असं करा असं.
पलीकडे तोंड करून खा.
तिकडे तोंड करा. कुठे ते?
तर मित्रांनो बघू शकता जुन्या पद्धतीची चूल तयार झालेली आहे. काहीच लागत नाही चूल बनायला, फक्त हात लागतो.